Good morning friends, welcome to back Shrisha blog.
पी बाळा, हळू पी. हा, चला आता दूध पिऊन आपण बाहेर राऊंड मारून येऊ. खराब आहे, खा ना बाळा, खा. हा ये.
ये म्हणत होता.
मग जायचं ना, तू का नाही गेली बाळा?
नाही जात मी छोट्या पोरांसोबत खेळ.
काय होतंय, जायचं खेळायचं थोडंसं.
पकडून पकडाय खेळ.
<laughs>
बघ मध्ये अशीच किती शिकवते इथं हे ना मला नाही करत ते
हं. कसं कसं शिकवतात बाळा?
हे असं तिकडं व्हायचं मग.
बापरे, एवढं अवघड.
काय शिकवते म्हणजे आम्हाला यायला होतं गाद्यावर आणि
गादीवर करायला लावतात का तसं?
हा ते छोटं पोरग करायले तसं.
बापरे, ते असं रस्त्यावर तर नाही करायचं, पडत असते.
रस्ता नाही करत कधी काय.
आणखी आणखी काय शिकवते सर तुमचे?
आणखी खाली बेबी स्ट्रेच बनायचा आणि असं डोक्यावर उलट बसायचं आणि मग तिकडं व्हायचं.
<laughs> पाऊस चालू झाल्यामुळे आलोच फ्रेंड आम्ही घरी आता, परत भिजून जायचोच.
भिजायचंय ना मला.
नको ग बाई.
बाहेर जाऊन दोन
बाळा ते शर्ट नीट कर तुझं. हा
रस्ता कसा नीट बनवत खेळता
अगं ते बनवते ना बाळा आता हळूहळू.
बनवायला पाहिजे.
अरे बापरे. <laughs>
आता म्हटलं चालली आपल्या घरात
चला घराकडे चला आता.
माझ्या हातावर मागं.
खूप छान थंड हवा सुटलेली आहे.
ए
नाही येत का इकडे? येत नाही, इकडे नाही येत.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहेत आता श्रीशा आणि मी राऊंड मारायला. थोडी थोडा पाऊस झालाय चालू.
हे बघ, टिप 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 टिप.
हम्म श्रीशाला थोडी सर्दी आहे, मग भिजायचं का नाही?
भिजायचं ना.
हो, तरी पण भिजायचं का? बस इथं दोन मिनिट ये, बस बाळा, बस पिल्लू. हे इकडं असं आहे, इकडं काहीच घर नाही आहेत आणखी, हे सगळं असं आहे.
कारण मम्मा, पप्पा उद्या जाणार आहे.
हा,
फ्रेंड्स, मी आता वॉकिंगला आलेली आहे.
आता रात्री काय होणार नाही, पाऊस येईल म्हणून आम्ही आताच आलेलो ना.
सर्दी होईल रात्री मला फक्त.
रात्री म्हणून नाही, पण रात्री पाऊस जर असला तर मग येता येणार नाही ना आपल्याला, त्याच्यामुळं.
हो. चलो अभी घूमते हैं उधर.
हळू खाली बघून चला.
माहिती बरोबर रे. चलो, अरे बारिश आ गई.
हा पिल्लू पाऊस आला, पिल्लू पाऊस आला, बंद कर, चल पटकन.
कसं हे दाबू दाबू.
हा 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 हा
मी फक्त रेड बॉक्स.
रेड बॉक्सवर फिरायली. हळू बाळा, पाय पाय घसरत असते हळू. फ्रेंड्स, आमची आता लाईट गेलेली आणि श्रीशा खात आहे आता आंबा. हळू खा ग, काही गडबड नाही.
मी नाही लावली.
<laughs> चला तर फ्रेंड, आपण मी दाखवते तुम्हाला श्रीशाच्या आजीनं तिला गावाकडच्या यात्रेतून काय आणले. ही एक पर्स आणली. हा श्रीशा दाखवती पर्स तुझी. हा, पिंक कलरची किती छान पर्स आहे. आणि ही डॉल खूप छान आहे. या दोन वस्तू, पर्स आणि ही डॉल श्रीशाच्या आजीनं तिला गावाकडच्या यात्रेतून आणली आहे ना. श्रीशा, आवडली तुला? आवडली? हा, श्रीशाची फेवरेट पर्स आहे पिंक आणि फेवरेट पिंक कलरची डॉल, तिला दोन्ही पण आवडली.
तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला एका व्यक्तीची ओळख करून देणार आहे. अं, ती आहे श्रीशाची.
म्हणजे म्हणजे
कोण Shrisha? पणजी तुझी पणजी ना Shrisha? कोण म्हण?
म्हणजे
कोण कोण Shrisha सांग ना तू, माझी पणजी सांग ना Shrisha. Shrisha कोण तुझी? अगं पणजी ग, मन मन पणजी.
काय म्हणजे
हा, हे बघा इथं बसलेली आहे पणजी श्रीशाची.
म्हणजे
आजी म्हण नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
हात असा करून म्हण, असा हात नमस्कार, असा आपण नमस्कार कर, नमस्कार मंडळी.
कसा? हां, नमस्कार मंडळी. आमच्या श्रीशाचे व्हिडिओ बघत आहात का?
हा बघतच बघतच सगळे. हा मग बघत असले तर काय करा त्याला?
बघत असले तर काय मग
त्याला लाईक करा. आता हात खाली कर आमच्या श्रीशाला.
लाईक करा आमच्या श्रीशाला.
हम्म फ्रेंड्स, ही आहे आमच्या माझी आजी आणि श्रीशाची पणजी.
हां हां,
बघा, बघितलं का तुम्ही? <laughs> बाय बाय मंडळी म्हण आजी.
बाय बाय मंडळी.
<laughs>
कानातलं लोंबायलंय खाली आहे का नाही? कानातलं छोटं नाही, मोठं आहे.
मोठं आहे, लय छान आहे, गुलाबी कलरचं.
हो, नाही गुलाबी
नाही कानातलं गुलाबी नाही.
सिल्वर.
फराक आहे, फराक गुलाबी.
हा आणखी पण पाऊस चालूच आहे फ्रेंड्स. आज म्हणजे पाच वाजल्यापासून, पाच वाजता नाही आला, सात सातच्या नंतर लागला पाऊस, तेव्हापासून चालू. मगाशी खूप होता, आता कमी झालाय. चालूच आहे आता, थोडा थोडा चालू.
गुड नाईट फ्रेंड, मी आता झोपायली. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.
ये अगर मैं हंसूंगी तो ये मेरी तरह हंसेगा.